नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हन मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ चेन्नई सुपर किंग्स या टीमवरती आहे. आपण पाहणार आहोत दोन हजार चोवीस या I P एलमध्ये चेन्नई सुपर किंग्सची प्लेइंग इलेवन कशी असणार आहे. मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्स ही टीम मागील वर्षीची विजेता टीम आहे. गुजरात टायटनचा पराभव करून चेन्नई मागील वर्षी विजेता झाली होती. सी एस के ही इतिहास I P L इतिहासातील सर्वात सफल टीम आहे. सी एस केने आतापर्यंत पाच I P L I P एलच्या ट्रॉफ्या जिंकल्या आहेत. सी एस का सी एस केचा कर्णधार महेंद्रसिंग धोनी आहे. मित्रांनो, सी एस केने मागील वर्षीपेक्षा मजबूत टीम यावर्षी तयार केली आहे. यावर्षी त्यांनी ऑक्शनमध्ये डेरिल मिचेल, रचिन रवींद्रा, शार्दुल ठाकूर, समीर रिझवी, मुस्तफिजुर रहमान यासारखे तडाखेबाज फलंदाज, गोलंदाज टीममध्ये सामील केले आहेत. तर मित्रांनो, आपण पाहूया चेन्नई सुपर किंग्सची प्लेइंग इलेवन कशी होणार आहे. मित्रांनो, सलामीला ऋतुराज गाडव्या ऋतुराज गायकवाड आणि डिवॉन कॉन्वे सलामीला येणार आहेत. राईट लेफ्ट कॉम्बिनेशन होणार आहे सलामीचे. एक बाद झाल्यानंतर अजिंक्य रहाणे, दोन बाद झाल्यानंतर शिवम दुबे, पाच नंबरला डॅरिल मिचेल, सहा नंबरला रवींद्र जडेजा, सात नंबरला महेंद्रसिंग धोनी, आठ नंबरला शार्दुल ठाकूर, नऊ नंबरला दीपक चहर, दहा नंबरला महेश तीक्ष्णा, अकरा नंबरला मथिशा पथिराना. इम्पॅक्ट सबस्टिट्यूट समीर रिझवी येणार आहे इम्पॅक्ट प्लेअर म्हणून. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, चेन्नई सुपर किंग्सची टीम यावर्षी I P L किताब जिंकेल का? त्यांचा I P एलचा किताब डिपेंड करील का? मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण cricket fan cricket fan Chennai super किंग्सचे fan असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.